सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे एक्क्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज अर्जुन तब्बल पंधरा दिवसांनी अमेरिकेवरून घरी येणार होता आणि आजच त्यांची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती. मिस्टर विवेक बन्सलचा बर्थडेसुद्धा आजच होता. दिवसभर तन्वीने अर्जुनला विशसुद्धा केलं नव्हतं, कारण तिला त्याला सरप्राईज द्यायचं होतं. कारण त्याच्या लक्षात तर ॲनिव्हर्सरी नव्हतीच आणि तिने घरीच सगळी तयारी केली. आता बन्सलच्या पार्टीवरून यायचं आणि मग बाराच्या आत ॲनिव्हर्सरीचा दिवस संपायच्या अगोदर अर्जुनला ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज द्यायचं असं तिनं ठरवलं होतं. आणि मग ती तिच्या ॲनिव्हर्सरीसाठी खूप सुंदर तयार झाली होती. अर्जुनला आवडते ती येलो रंगाची साडी आणि रेड स्लीवलेस ब्लाऊज घातला होता. कानामध्ये लाँग इयरिंग, केस मोकळे सोडले होते, गळ्यामध्ये डायमंड मंगळसूत्र, हातामध्ये त्यानंच गिफ्ट केलेलं ब्रेसलेट, पायात अँकलेट अशी वन साईड पदर घेतलेली तन्वी खूप सुंदर दिसत होती. तिच्यासोबत गुलाबांचा बुके घेऊन अतुल तिच्या मागे आला. मिस्टर बन्सल केव्हापासून तन्वीचीच वाट पाहत होता. त्याचं सगळं लक्ष गेटकडे होतं. आता त्याला सगळे बर्थडे विश करत होते. त्याची बायकोसुद्धा त्याच्या शेजारी उभी होती. तिचं नाव अस्मिता होतं. आणि बन्सलने एक नजर गेटकडे टाकली आणि केस सावरत येणारी तन्वी त्याला दिसली आणि त्याचं भान हरवून तो तिच्याकडेच बघू लागला. त्याने त्याची नजर तन्वीच्या पायापासून डोक्यापर्यंत फिरवली. आह, काय कॉन्फिडन्सली चालत होती तन्वी. तिची चाल सुद्धा एखाद्या मॉडेलला लाजवेल अशीच होती. आणि नकळत विवेक तोंडात पुटपुटला, वाव, सो ब्युटिफुल. आणि तो कोणालाच न विचारता सगळ्यांकडे दुर्लक्ष करून तन्वीकडे गेला आणि तिला म्हणाला, welcome Missus Tanvi, please come. आणि तन्वी अतुलच्या हातातला तो बुके त्याच्या हातात देत हसून म्हणाली, wish you happy birthday Mister Bansal. आणि विवेक म्हणाला, thank you. आणि त्याने फोटोग्राफरला बोलावला. दोघांचेही हात बुकेच्या पाठीमागे खूप जवळजवळ होते आणि विवेकने त्याचं फक्त एक बोट तिच्या हातावर फिरवलं. आता हा त्याने तिला केलेला खूपच छोटासा पण पहिला टच होता. तन्वीच्या मात्र हे लक्षात सुद्धा आलं नाही, पण विवेक मात्र फार खुश होता. आणि त्याच्या हातात तो बुके देऊन एका टेबलवर ती बसली आणि अतुलसुद्धा तन्वीसोबत बसला. विवेक बन्सल म्हणाला, मिसेस तन्वी, तुम्ही माझ्या स्पेशल गेस्ट आहात, त्यामुळे बी कम्फर्टेबल आणि कसलाही संकोच न करता तुम्ही पार्टी एन्जॉय करा. आणि हे काय, मिस्टर अर्जुन का नाही आले? आणि तन्वी म्हणाली, ते आजच येणार आहेत, अमेरिकेवरून निघाले आहेत. आता बन्सलला तर बरंच वाटत होतं की तो आला नाही, पण अतुल तिच्यासोबत होता हे त्याला थोडं खटकलं. पण तो आता उघड उघड हे बोलू शकत नव्हता. आता विवेकची बायको अस्मिता त्याला बोलवायला आली आणि म्हणाली, विवेक, गेस्ट तुझी वाट पाहत आहेत.
आता विवेक इतर सगळ्या गेस्टला सोडून तन्वीलाच अटेंड करत होता हे बहुतेक तिला थोडं खटकलं असावं. आणि विवेक त्याच्या बायकोची ओळख करून देत म्हणाला, अस्मिता, या मिसेस तन्वी देसाई यांच्यासोबतच आपण नवीन प्रोजेक्ट सुरू करतोय आणि याच प्रोजेक्ट लीड करणार आहेत. त्या फार हुशार आहेत. घर, मूल, कंपनी खूप उत्तम प्रकारे सांभाळतात. आता त्यांच्या तोंडातून तन्वीचं कौतुक ऐकून अस्मिता थोडी हसली, पण तिला जास्त आनंद झाला असं वाटत नव्हतं तिच्याकडे पाहून, कारण तन्वी खूप सुंदर होती आणि विवेक तिचं का इतकं कौतुक करतोय हे तिला कळलं असेल बहुतेक, म्हणून ती नाराज होती. आणि तिचा नाराज चेहरा पाहून विवेक तन्वीला म्हणाला, एक्सक्यूज मी. तन्वी म्हणाली, काहीच हरकत नाही, आम्ही आहोत इथे व्यवस्थित, तुम्ही तुमचे गेस्ट अटेंड करा. आता विवेक त्याच्या बायकोला सोबत घेऊन गेला आणि हळू आवाजात दम देत म्हणाला, असा का चेहरा केला आहेस मैताला गेल्यासारखा? आणि खबरदार जर कोणाला काही बोललीस तर तुझे काय हाल करीन ना मी ते लक्षात ठेव. आणि अस्मिता थोडी घाबरली. तिला विवेकच्या स्वभावाविषयी चांगलंच माहीत होतं आणि ती तन्वीला सावध करावं की नको या विचारात गुंतलेली असतानाच विवेकनं तिला तिच्या मनातलं ओळखून धमकी दिली, जर तोंड उघडलं तर तुला कायमची तुझ्या माहेरी पाठवीन. आणि अस्मिता गप्प बसली. तिचीही काहीतरी मजबुरी असावी. आणि तन्वी सारखे घड्याळात बघत होती. अर्जुन कधी येईल याची वाट पाहत होती. अर्जुनचं विमान लँड झालं की तो चाळीस मिनिटात घरी येणार होता आणि लगेच पार्टीतून घरी निघायचं असं तिनं ठरवलं. आणि नेमका अर्जुनचा फोन आला. तन्वीनं खुश होऊन विचारलं, अर्जुन तू लँड झालास? आणि त्यानं सांगितलं की त्याचं विमान थोडं लेट झालं आहे, त्यामुळे अर्जुनला यायला उशीर होईल. आणि तन्वी नाराज होऊन म्हणाली, काय रे अर्जुन, असं असतं का? मी तुझी किती वाट पाहत होते. अर्जुन म्हणाला, तनू मी काय करू, हे माझ्या हातात आहे का बेबी? माझी कार असती ना माझ्या हातात तर तुला माहीत आहे ना मी तिथे किती मिनिटात आलो असतो. तन्वी नाराज होऊन म्हणाली, माहीत आहे, मला तुझ्याशी नाही बोलायचं, जा तिकडे. अर्जुन हसून म्हणाला, जाने मन, आता कधी लवकर ये इकडे असं म्हणतेस, कधी तिकडे जा म्हणतेस. ऐसे तो मत किया करो ना डार्लिंग, अब ये बंदा करे भी तो क्या करे. आणि तन्वी थोडी लाजमिश्रित हसली आणि लाडात येऊन म्हणाली, अर्जुन बेबी, आजच यायला पाहिजे ना होता तू. अर्जुन म्हणाला, का गं, आज काय स्पेशल आहे का, की माझ्यासाठी तू काही हॉट सरप्राईज प्लॅन केला आहेस? आता तन्वी त्याला काहीच न सांगता म्हणाली, तसं काही नाही अर्जुन, पण पंधरा दिवस झालं तू दूर आहेस ना, मला तुला बघायचं आहे. आणि असं म्हणून ती शांत झाली.
अर्जुन म्हणाला, फक्त बघायचं आहे की आणखीन काही करायचं आहे? आता तन्वी आणखीन लाजायला लागली आणि आता अतुलनंही ओळखलं की या लव बर्ड्सना प्रायव्हसी हवी आहे आणि यांचं फोनवरच बोलता बोलता कधीही सुरू होऊ शकतं चुम्मा जुम्मा. कारण अर्जुन सर म्हणजे एकदम सटकेल आणि लहरी माणूस. मनात आलं की आलं आणि जे मनात आलं ते लगेच हवं असतं त्यांना. आणि तन्वी मॅडमही तशाच नवऱ्याचे लाड करणाऱ्या आणि त्यांच्या या ऑनलाईन रोमॅन्समध्ये कबाबची हड्डी बनण्यापेक्षा दूर गेलेलं बरं असं वाटून मग अतुल शहाण्यासारखा तिला म्हणाला, मॅडम मी आलोच, असं म्हणून तिथून निघून गेला. विवेकचं लक्ष मात्र लाजणाऱ्या हसणाऱ्या तन्वीकडेच होतं आणि आत्ता ती त्याला अशी लाजताना खूप आवडत होती. ती जेव्हा लाजून हसत नजर झुकवते, एका हाताने ती तिचा चेहरा झाकते, तेव्हा oh my god, heart fail व्हायची वेळ येते. आणि विवेकचं हार्ट आता फेल व्हायची वेळ आली होती तिचं ते लाजणं पाहून. आणि अर्जुन म्हणाला, सांग ना गं तनू, मला फक्त बघायचंच आहे का तुला की आणखीन काही? ती हसून म्हणाली, गप्प बस अर्जुन, अरे आज ना, असं म्हणून ती पुन्हा शांत झाली. अर्जुन म्हणाला, आज काय? आता तन्वी त्याला फोनवर हे सांगणारच नव्हती. फोनवरच सांगायचं असतं तर तिने सकाळी उठल्या उठल्यास त्याला विश केलं असतं, पण आता फोनवर विश करण्यापेक्षा उद्या तर उद्या, पण त्याला समोरासमोरच मिठीत घेऊन ॲनिव्हर्सरी विश करायची असं तिनं ठरवलं आणि म्हणाली, आज काही नाही, आज आर्यन तुझी खूप आठवण काढत होता. अर्जुन हसून म्हणाला, फक्त आर्यनच माझी आठवण काढत होता की आर्यनची सेक्सी मम्मा पण माझी आठवण काढत होती? आणि आता हे ऐकून तन्वीने तोंडाचा आ वासला आणि म्हणाली, अर्जुन असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? मी इथे पार्टीत आहे आणि तुझ्याही आसपास खूप लोक असतील ना, तू वेडा आहेस का रे? अर्जुन म्हणाला, हो तुझ्यासाठी आहे मी वेडा. तन्वी तशीच गाल फुगवून म्हणाली, इतका पण वेडा नाहीस तू. तू खरंच वेडा असतास तर आला असतास आतापर्यंत माझ्याजवळ. अर्जुन पुन्हा एकदा म्हणाला, सॉरी ना बेबी, खरंच माझ्या हातात नाही. हे किती वेळा सांगू तुला, मी पहाटेपर्यंत येतो म्हणालो ना. आणि आता इतक्यात तन्वी अर्जुनशी इतका वेळ बोलत होती, त्यांचं नक्कीच रोमॅन्टिक संभाषण चालू आहे हे विवेकला आवडत नव्हतं. आणि विवेकनं माईक हातात घेऊन अनाऊन्समेंट केली त्यांच्या नवीन प्रोजेक्टची आणि तन्वीचंही नाव अनाऊन्स केलं आणि तिला स्टेजवर बोलावली. अर्जुननं तिचं नाव फोनमधून ऐकलं आणि म्हणाला, तनू ही कसली अनाऊन्समेंट झाली? तन्वी म्हणाली, मिस्टर बन्सलने आज आपल्या प्रोजेक्टची ऑफिशियली अनाऊन्समेंट केली आहे आणि आपण याच्यावर काम करतोय हेही ते जाहीर करणार आहेत. आणि अर्जुन म्हणाला, ओके, मग तू इथे काय करतेस, तूही जा. मग ती म्हणाली, हो जाते. आणि फोन ठेवून तन्वी गेली. आता सगळे मीडियावाले त्यांचे फोटो काढत होते, प्रश्न विचारत होते. तन्वी आणि बन्सल त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत होते.
विवेकने बर्थडेचा केक आधी कट केला आणि आणखीन एक केक आणला त्यांच्या प्रोजेक्टची सुरुवात म्हणून कट करण्यासाठी. आता तो केक कट करण्यासाठी त्यानं तन्वीला पुढे बोलावलं आणि तिच्या हातात चाकू देत म्हणाला, या मिसेस तन्वी, आपल्या नवीन प्रोजेक्ट सुरुवात करूया. आता हे काही नवीन नव्हतं, प्रत्येक नवीन कामाची सुरुवात अशीच केक कट करून करण्याची प्रथाच होती. आता विवेक तन्वीच्या हातात चाकू देऊन शेजारी शेजारी उभा राहून एकाच चाकूने तिच्या हातावर हात ठेवून केक कट करणार होता, असं त्याचं प्लॅनिंग होतं आणि तो फार खुश होता. तन्वीला खूप टच करायला मिळणार होता त्याला. आणि त्याची बायको नाराज होती, कारण त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये काहीतरी त्याचा प्लॅन असतो हे तिला माहीत होतं. आणि इतक्यात तन्वी म्हणाली, मिसेस बन्सल तुम्हीसुद्धा या, शेवटी तुम्हीसुद्धा कंपनीच्या मालकीण आहात. आणि आता विवेकचा चेहरा पडला आणि तो म्हणाला, मिसेस तन्वी, पण काम आपण दोघं करणार आहोत, राईट? तिचं काय काम आहे इथं? आणि तन्वी हसून म्हणाली, मिस्टर बन्सल, अहो प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो हे तुम्ही विसरताय का? आणि नक्कीच तुमच्या यशस्वीतेमागे तुमच्या बायकोचा हात आहे, हो ना? आणि आता विवेकची झाली पंचायत आणि तिच्या शब्दांनी त्याचा चेहरा पडला आणि तो चपापला. हो म्हणावं की नाही म्हणावं? नाही म्हणालं तर अख्ख्या मीडियासमोर ही गोष्ट येईल की तो बायकोला किती तुच्छ लेखतो. आणि तो कसनुसं हसत म्हणाला, हो हो, आज मी जो काही आहे ते माझ्या बायकोच्या प्रेरणेमुळेच. मग पुन्हा तन्वी म्हणाली, या मिसेस बन्सल. आणि मग तीही आली आणि गालात थोडीशी हसली आणि तन्वीकडे पाहून मनातच म्हणाली, इतर मुलींसारखी ही नक्कीच नाही. तिला मिळवण्यासाठी विवेकला नक्कीच खूप पापड बेलावे लागतील. ही दिसते इतकी सोपी नाही असं मनात म्हणून अस्मिता जवळ आली. आता तन्वी तिला दोघांच्याही मधी उभा केलं. बन्सलच्या हातात चाकू दिला, त्याच्यावर अस्मिताला हात ठेवायला लावला आणि मग तन्वीने अस्मिताच्या हातावर हात ठेवला आणि केक कट केला. तसे सगळ्यांनी फोटो काढले. आता विवेकला तर फार राग आला होता, पण तो राग कसाबसा तो गिळून गप्प बसला. मग सगळे डिनर करत होते. तन्वी मात्र पुन्हा तशीच नाराज होऊन बसली. जाणाऱ्या प्रत्येक मिनिटासोबत तिची अर्जुन यायची आशा मावळत होती. वर्षातून एकदाच हा गोड दिवस येतो, त्या दोघांचा दिवस असतो तो, आणि त्याच दिवशी नेमका अर्जुन सोबत नाही. तिला खूप वाईट वाटत होतं. तिनं जास्त खाल्लं सुद्धा नाही. अतुल म्हणाला, मॅडम काय झालं, तुम्ही नाराज आहात का? आणि तन्वी चिडून म्हणाली, हे तुझे बॉस डफर कुठले. अतुल थोडा गालात हसला आणि म्हणाला, मॅडम झालंय काय?
ती म्हणाली, अरे बघ ना, असं कोण करतं का? आता म्हणे विमान उशिरा येणार आहे आणि मी इथे दिवसभर त्याची वाट बघते, त्याचं काय? अतुल हसूनच म्हणाला, मॅडम यात सर तरी काय करू शकतात? ती म्हणाली, अतुल मलाही ते कळतंय रे, पण मी तरी काय करू सांग तूच. अतुल म्हणाला, तुम्ही त्यांना पुन्हा एकदा कॉल करा आणि बोला त्यांच्याशी, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. आणि तन्वीनं पाहिलं घड्याळात साडे दहा वाजले होते. ती म्हणाली, अतुल मला वाटतं आता आपण निघावं, पार्टी तर झाली आहे, जवळजवळ संपलीच आहे. मी घरी गेल्यावर त्याला कॉल करते. आणि ती मिस्टर बन्सलना म्हणाली, आता आम्ही निघतो. आणि विवेक बन्सल म्हणाला, नाही नाही, असेच कसे निघालात, पार्टी अजून बाकी आहे, अजून गेस्ट डिनर करत आहेत, सगळेजण डान्स करणार आहेत, जवळजवळ निम्मी पार्टी अजून बाकी आहे. क केक कट केला की पार्टी झाली असं नसतं मिसेस तन्वी, तुम्ही असं जाऊ शकत नाही, असं आग्रहानं म्हणून तो तिथून गेला आणि मनातच म्हणाला, मला तर तुम्ही रात्रभर इथून जाऊ नये असंच वाटतं मिसेस तन्वी, आणि मी माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला इथून जाऊच देणार नाही. तुम्ही समोर असलात की तुम्हाला पाहत बसायला मला खूप आवडतं. आणि आता सगळे डान्स करत होते. अकरा वाजत आले होते. आता अर्जुन तर काही येणारच नव्हता. ती तशीच टेबलजवळ बसली होती. विवेक बन्सलसुद्धा त्याच्या बायकोसोबत डान्स करत होता. कधी मधूनच त्याचा पार्टनर चेंज होत होता. आणि अतुलला सुद्धा एक मुलगी म्हणाली, can I dance with you? आणि अतुलसुद्धा एका मुलीसोबत जस्ट डान्स करत होता. तिला कोणी पार्टनर नव्हता ना म्हणून, कारण आता डान्स करण्यासाठी कोणीही पार्टनर चालतो, त्यात काय एवढं. या अशा हाय प्रोफाईल पार्ट्यांमध्ये तेवढं तर चालतंच. थोडा वेळ डान्स करायचा, एन्जॉय करायचा आणि सोडून द्यायचं. आणि आता तन्वीला एकटीला बसलेली पाहून बन्सल तिच्याकडे गेला आणि म्हणाला, मिसेस तन्वी, तुम्ही मनापासून या पार्टीत नाही आहात, तुम्ही ही पार्टी एन्जॉय करतच नाही. ती म्हणाली, मिस्टर बन्सल तसं काहीच नाही, मी आहे ना इथेच आणि मी पार्टीसुद्धा एन्जॉय करते. विवेक म्हणाला, मग चला तुम्हीसुद्धा डान्स करा, मी तुम्हाला कंपनी देतो. असं म्हणून त्यानं तिच्यासमोर हसून हात पुढे केला. आणि तन्वी थोडीशी अवघडली आणि म्हणाली, नको मिस्टर बन्सल, माझा मूड नाही. तो म्हणाला, तोच तर ठीक करण्यासाठी मी चला म्हणतोय, आणि घाबरू नका, फक्त थोडाच वेळ डान्स करायचा आहे, मी काही तुमचा हात कायमचा धरून ठेवणार नाही. असं म्हणून तो हसायला लागला. आणि थोडा वेळ डान्स करण्यामुळे काही बिघडतही नाही का? तुमच्या नवऱ्याला राग येईल तुम्ही माझ्यासोबत डान्स केला म्हणून? आणि आपण फक्त आपल्या प्रोजेक्टमध्ये पार्टनर असणार आहोत आणि या डान्सपुरते. तुमचे आयुष्यभराचे पार्टनर तर मिस्टर अर्जुनच असणार आहेत. आणि आता त्याच्या या विनोदाने तन्वीला जास्त हसायला आलं नाही. ती म्हणाली, नाही तसं काहीच नाही, अर्जुनला का राग येईल, तो फॉरवर्ड विचाराचाच आहे. असं म्हणून ती थोडीशी हसली.
आणि विवेक पुन्हा तिला आग्रह करत म्हणाला, मग चला तर, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, तुम्हाला मिस्टर अर्जुनची शपथ आहे. असं म्हणत त्यानं पुन्हा तिच्यासमोर हात पुढे केला आणि ती त्याच्या हाताकडे बघत द्विधा मनस्थितीत पडली. आता बन्सल मनात म्हणाला, आता तुम्हाला माझ्यासोबत डान्स करावाच लागणार. केक कट करताना तुम्ही हुशारी केली मिसेस तन्वी, पण आता तुमची हुशारी चालणार नाही. आणि तन्वी खरंच कोऱ्या कोड्यात पडली. अर्जुनची शपथ कशी मोडणार ती? आणि तिनं फार नाईलाजाने त्याच्या हातात हात देण्यासाठी हात पुढे केला आणि मनातच म्हणाली, I am sorry Arjun. आणि ती त्याच्या हातात हात देणार म्हणून मिस्टर विवेक बन्सल फार खुश होता. आणि इतक्यात कोणीतरी हातात माईक घेतला आणि आवाज आला, हे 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 हा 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 ल ल ला ल ला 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 आ हा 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 हा, उतरा ना दिल में कोई इस दिलरुबा के बाद, लब पे उसी का नाम है आता खुदा के बाद, उतरा ना दिल में कोई. आणि तो ओळखीचा आवाज ऐकून तन्वीने तिकडं पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल आली. तिने तिचा हात मागे घेतला आणि आता बन्सलने सुद्धा तिकडे पाहिलं तर दोन्ही हात पसरून तिच्यासमोर उभा असलेला अर्जुन त्याला दिसला. आणि तन्वी धावतच अर्जुनकडे गेली आणि तिने खूप जोरात त्याला मिठी मारली. अर्जुनने सुद्धा तिला दोन्ही हातात घट्ट आवळली आणि गोल गोल फिरवू लागला. आता हे पाहून अतुल सुद्धा खुश झाला, पण विवेक बन्सलची मात्र टायटाय फेस झाली होती आणि त्याचा चेहरा खूप खूप पडला होता. आता पुढचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. Keep watching.